कन्नड तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत हस्ता या ग्रामपंचायतीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज भेट देऊन ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची पाहणी केली आहे आणि राबवलेल्या उपक्रमांचं कौतुक देखील केलंय. ग्रामपंचायत हस्ता, तालुका कन्नड या ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध उपक्रम राबवून कन्नड तालुक्यामध्ये नावलौकिक मिळवला आहे. राबवण्यात आलेल्या उपक्रमामध्ये कायमस्वरूपी सातत्य या ग्रामपंचायतीने राखले आहे. आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी या ग्रामपंचायतीला भेट दिली असता ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत करत बैलगाडीमधून त्यांची मिरवणूक काढली. ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात आलेले उपक्रम डिजिटल ग्रामपंचायत, धोबीघाट, डिजिटल शाळा, ग्रामस्थांसाठी हात धुण्याकरिता लावलेले वॉश बेसिंग, नळाला बसवण्यात आलेले मीटर, जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन कामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. सामूहिक शेती, महिला बचत गट, गावातील दूध व्यवसाय, पाणी अडवा पाणी जिरवा तसेच स्ट्रॉबेरी शेतीची पाहणी देखील करून त्यांनी कौतुक केलंय. अनेक शासकीय योजना ग्रामपंचायतीच्या वतीनं यशस्वीरित्या राबवण्यात आल्या आहेत. यामुळे विविध उपक्रमांची मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी पाहणी केली आणि ग्रामस्थांसमवेत संवाद साधला आणि समाधान व्यक्त केलं. यावेळी माजी सरपंच मनोहर नीळ, सरपंच दीपक आखाडे, कन्नड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा RM Upre, उपअभियंता बांधकाम बनसोडे, विस्तार अधिकारी पंचायत संतोष दारकुंडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.